बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जवळपास नऊ वाजून पाच मिनिटे झालेली आहेत शिवसैनिकांनो, आपण लाईव्ह आलेलो आहोत. एक विषय महत्वाचा वाटला तुम्हा सर्वांशी तो चर्चा करण्यासारखा वाटला, यासाठी आजचा लाईव्ह येण्याचा हा खटाटोप असो. तुम्हा सर्वांची अगदी पुढचे काही मिनिटे मी जोडले जाण्याची वाट पाहतो. त्यानंतर आजच्या माझ्या अगदी छोटेखानी विषयाला मी हात घालणार आहे. अगदी छोटेखानी विषय आहे, पण तो मांडणं तितकंच गरजेचं आहे. माझा फक्त आवाज पोहोचतोय का याची एकदा खात्री द्या. कुलदीप बढेजी जय महाराष्ट्र, आपली कमेंट माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. कुलदीप बढे, आपण सर्वात सुरुवातीला पहिला मेसेज जो आपला आहे. सुरेश मारुती कदम जय महाराष्ट्र, हर्ष गुप्ताजी धन्यवाद, जय महाराष्ट्र. उदय केवट, प्रतीक विजय फटकारे, अहिल्या अहिल्याजी, अमरजी, आपणा सर्वांचे मला मेसेजेस पोहोचतायत. विजय कुमार देशमुख, नाना फटकारे न्यूज, अभिषेक, सर्वांचे मेसेजेस पोहोचतायत. फक्त होय आवाज पोहोचतोय, धन्यवाद धन्यवाद, आवाज पोहोचण्याची खात्री दिलीत. आजच्या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलं असाल. मला खरं तर आभार मानायचे पक्षप्रमुखांचे, ह्या असल्या दुतोंडी सापाला आपण फार लवकर बाहेरचा रस्ता दाखवलात, कारण हा साप गेले कित्येक महिने मी याला याचं बारीक निरीक्षण करत होतो. प्रकाश किशोर तिवारी, कित्येक शिवसैनिकांना हे नाव देखील माहित नसेल, किशोर तिवारी. तुम्हा सर्वांच्या कमेंट्स मला पोहोचतायत. गजाननजी, दीपक पांडेजी, बाळासाहेब पाटील असतील, शैलेश वडे वडगाजी, सुनीलजी, मधु खैरे, अनेक अनेक जण अनेक शिवसैनिकांचे मेसेजेस पोहोचतायत. माझा जो महत्वाचा विषय आहे शिवसैनिकांनो, आज लक्षात घ्या, ह्या असल्या दुतोंडी सापांना वेळीच ठेचणं फार गरजेचं आहे. प्रवक्ते पदाची शिवसेनेच्या ह्यांच्यावर एक फार मोठी जबाबदारी होती. बरं, आडनाव तिवारी असल्यामुळे हिंदी हिंदी मीडियावर म्हणजे कसं आहे बघा, शिवसेनेमध्ये काही मोजकेच प्रवक्ते आहेत जे हिंदी मीडियावर जास्त करून राहत असतात. मी नावं कोणाची घेणार नाही इथे, पण त्यातलं हे किशोर तिवारी नाव हे कायम माझ्या संशयाच्या फेऱ्यात होतं. कारण बघा ना, लक्षात घ्या, मी अनेकदा ह्या नावाचा ज्यावेळेस यांच्या बातम्या मी पाहतो, आणि विशेषतः मराठी मीडियाच्या देखील, मराठी मीडियाने देखील काही विशिष्ट अशा शिंदे गटाच्या पोपटांची, मी पुन्हा माझं वाक्य रिपीट करतो, शिंदे गटाच्या पोपटांची एक यादी तयार केलेली आहे, ज्यांचा शिवसेनेशी काही काडी मात्र संबंध नाही, पण ह्या पोपटांना शिवसेनेचे समर्थक, शिवसेनेचे विचारांचे, ठाकरेंचे समर्थक अशी अशी आभूषण देऊन ह्यांना बोलवायची एक हा एक कलमी कार्यक्रम मीडियाने चालू केला होता. एक कलमी कार्यक्रम.
बरं, आमच्यासारखे प्रवक्ते जर मीडियावर आले तर ह्यांची ठास ठास ठासतात, हे मीडियाला चांगलं माहिती आहे. आमच्यासारखे प्रवक्ते जर मीडियावर आले तर ह्यांना बोलू देत नाहीत. म्हणजे शिंदे टोळीचा असेल, कमळीचा असेल किंवा अजित पवार गटाचा असेल किंवा ह्यांच्या कुठल्याही बगलबच्चा टीमचा असेल, आपण यांना बोलू देत नाही, आपण ह्यांची जागेवर ठासतो. शिवसेनेची भूमिका कशी जायला पाहिजे ती भूमिका आपल्याकडनं जात असते. तरीही आम्ही बऱ्याचदा प्रयत्न करतो सोज्वळ भूमिका मांडायचा, पण शिवसेनेचं रक्त आहे अंगामध्ये आणि शिवसेनेची भूमिका ही अशीच सळसळती गेली पाहिजे. पण हे असे थंड रक्ताचे, हे शिंदे गटाचे पोपटपंची करणारे, म्हणजे खाणार इकडून आणि वाजणार तिकडून, हे अशा प्रकारचे प्रवक्ते ज्यांची हकालपट्टी झाली, पदमुक्त म्हणजे पदमुक्त वगैरे शब्द वापरलाय आपण तिथे, आपण पदमुक्त शब्द वापरूयात. यांना पदमुक्त करताना आपण जरा उशीरच झाला असंच म्हणावं लागेल, पण देर से आहे बट दुरुस्त आहे, दुरुस्त आहे. या किशोर तिवारींची हकालपट्टी जी झालेली आहे ना, अगदी योग्य. कारण बघा, मी वयाचा मान ठेवतो, अनुभवाचा मान ठेवतो, त्यांच्या आजपर्यंतच्या कारकिर्दीचा मान ठेवतो, पण मान तोपर्यंत जोपर्यंत तुमच्या तोंडावर तुमचं कंट्रोल. आज पक्षाने तुम्हाला पदमुक्त केलेलं आहे, कुठेही पक्षातून काढून टाकलेलं नाही. विचार करा, अशा वेळेस उद्धव साहेबांचं नाव एकेरी जर जी व्यक्ती उद्गारत असेल, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचं नाव एकेरीमध्ये उद्गारण्याची ज्याच्यात हिंमत होते तो आमच्या लेखी शून्य, तो आमच्या लेखी शून्य, त्याची किंमत आमच्या लेखी शून्य. आणि खरंच असे ठोकून काढले पाहिजेत खरं तर. म्हणजे यांच्यामध्ये हा आत्मविश्वास येतो कुठून एवढा? म्हणजे ज्या प्रकारे मी ते नाव, त्यांची ती वाक्य मी इथे पुन्हा पुन्हा उद्गारणार नाही, पण ज्या प्रकारे सल्ले द्यायची कामं चालू झाली, म्हणजे पदमुक्त होईपर्यंत सारं काही चांगलं होतं. यांच्या मी अनेक भूमिका पाहिल्या, अनेकदा मीडियावर येऊन, म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत की शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत की भाजपाचे प्रवक्ते आहेत, हा प्रश्न पडायचा. आपल्या भूमिका ज्या आहेत त्या सांगण्याऐवजी हे मोडून तोडून भलतच काहीतरी सांगायची. म्हणजे प्रवक्ता हे पद, हे लक्षात घ्या, सर्वप्रथम लक्षात घ्या, प्रवक्ता ह्या पदाचा अर्थ तुम्हाला सांगतो. प्रवक्ता हे पद पक्षाचं अधिकृत सोर्स असतं, सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन, पक्षाची अधिकृत माहिती, पक्षाची अधिकृत भूमिका, पक्षाची भूमिका, उद्धव साहेबांची भूमिका नेमकी काय आहे ही प्रवक्ते मांडत असतात. प्रवक्ता ह्या पदाला हे फार मोठा अर्थ आहे बरं का शिवसैनिकांनो, किंवा त्यांच्याकडची जबाबदारी ही सुद्धा फार मोठी आहे. उद्या एखादं स्टेटमेंट प्रवक्ते पदा पदाच्या व्यक्तीकडनं गेलेलं एखादं स्टेटमेंट हे पक्षाचं स्टेटमेंट राहतं आणि पक्षाची ती अधिकृत भूमिका राहते, ही उद्धव साहेबांची भूमिका राहते. आज ह्या भूमिकेवर विचार करा, म्हणजे अनेकदा पक्षप्रमुखांच्याही भूमिकांच्या विरोधात भूमिका मांडायच्या, संजय राऊत साहेबांच्या भूमिकांच्या विरोधात भूमिका मांडायच्या किंवा विनायक राऊत राऊत साहेबांच्या भूमिकांच्या विरोधात भूमिका मांडायच्या, म्हणजे शिवसेना नेत्यांच्या भूमिकांच्या विरोधात जाऊन आपल्या भूमिका मांडायच्या, हे तुमचं वैयक्तिक मत असू शकतं आणि वैयक्तिक मताला वैयक्तिक मतासारखंच मांडायचं असतं, ती पक्षाची भूमिका म्हणून मांडायची नसते. पक्षाची भूमिका ही पक्षाकडनं आलेली भूमिका असायला हवी. मी कित्येकदा माझी वैयक्तिक मतं मांडत असतो, तुम्ही पाहिलं असाल, त्यावेळेस मी पक्षाचा प्रवक्ता म्हणून नसून एक अनिश गाढवेचं हे वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगतो, हे मी तुम्हाला कित्येकदा सांगितलं असेल, अनेकदा माझ्या व्हिडिओजमध्ये मी सांगितलं असेल. पक्षाच्या भूमिका ज्या आहेत त्याच मांडायच्या असतात. आपण काय करायचं माहितीये का, याचे त्याचे मला ते बडे बडे मुद्दे वगैरे वगैरे मी कार्यक्रम पाहायचो, जाणीवपूर्वक आलेल्या शिंदे टोळीच्या, अजित पवार गटाच्या, कमळीच्या, ते जे कोणी पाहुणे त्यांनी बोलावले असतील त्यांच्या भूमिकांमध्ये भूमिका मिसळून टाकायची. नेमके तुम्ही बाजू कुणाची मांडतायत, त्यांनी जर टीका केली तर त्या टीकेला होकार भरण्याची तुमच्यात हिंमत येते कुठून? आज ज्या वेळेस पक्षाच्या प्रवक्ते पदावरून तुम्हाला बाजूला केलं, तुम्हाला पदमुक्त केलं, त्यावेळेस तुम्हाला सुचायला लागलं, काय म्हणतायत की तिकिटांसाठी पैसे घेतले जातात, एकवीस एकवीस लाख रुपये घेतले जातात. काय म्हणावं या असल्या थेरांना? मला खरं तर शब्द सुचत नाहीत शिवसैनिकांनो, ही बदनामी करणे. आणि बरं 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 तुम्हाला एक गोष्ट इथे नमूद करून सांगतो, ह्या व्यक्तीची सध्याची तुम्ही भूमिका पहा, बघा बरं का, कशा प्रकारे डोकं लावलं गेले लक्षात घ्या तुम्ही, आणि कशा प्रकारे हा सारा खेळ चाललाय हा देखील तुम्ही लक्षात घ्या. हे सध्या काय करतायत, देवेंद्र फडणवीसावरही टीका करतायत, एकनाथ शिंदेवरही टीका करतायत आणि त्याच सोबत उद्धव साहेबांवरही टीका करतायत. याचा अर्थ स्पष्टपणे लक्षात घ्या, शिवसेनेच्या अंतर्गत काय काय गोष्टी चालल्यात आता ह्यांना ह्या म्हणजे बाहेर सांगायच्या आहेत, ज्या गोष्टी चालू नाहीत त्या गोष्टी सांगायच्या आहेत. जणू काही पक्ष चालवतायत संजय राऊत साहेब, विनायक राऊत साहेब पैसे घेतायत, हे असल्या प्रकारचे आरोप करायचे आहेत. चाल बघा आता, चाल. हे आरोप सत्य वाटावे, हे आरोप खरे वाटावे यासाठी तुम्ही शिंदेवरही टीका करा आणि देवेंद्र फडणवीसावरही टीका करा, जेणेकरून लोकांना वाटेल की हा ही व्यक्ती शिंदे गटाच्या जवळपास जाणार नाहीये, ही व्यक्ती कुठेही शिंदे गटात प्रवेश करणार नाहीये किंवा ही व्यक्ती कुठेही भाजपामध्ये प्रवेश करणार नाहीये.
ही व्यक्ती हिची स्वतंत्र भूमिका मांडते आणि कदाचित ह्या व्यक्तीचं बोलणं खरं असू शकतं. हा आहे प्लान, ही आहे चाल. ही चाल यशस्वीपणे पार पाडण्यासाठी तुम्हाला शिंदेंवर, तुम्हाला देवेंद्र फडणवीसावर आणि तुम्हाला अजित पवारांवर टीकाही करावीच लागेल, जेणेकरून शिवसैनिकांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण जाईल आणि शिवसैनिकांचा तुमच्या ह्या साऱ्या बोलण्यावर विश्वास बसेल. हा आहे प्लान. आणि हे सारं डोकं, याला मी फडणवीशी बुद्धी म्हणतो बरं का, याला मी काय म्हणतो, फडणवीशी बुद्धी. हे सारं डोकं कुठून येतं, याचा उगम सोर्स काय असेल हे तुम्हाला मला वेगळं सांगायची गरज नाही शिवसैनिकांनो. अतिशय थंड डोक्याने हा शिजलेला प्लान आहे. आता बघा, आता हा नेता काय करेल माहितीये का, पुढचे जवळपास एक ते दोन आठवडे तुम्ही याची गंमत बघायची. हा नेता उद्धव साहेबांचा एकेरी उल्लेख करणार, शिवसेनेच्या महत्व, अगदी अरविंद सावंत साहेबांचं सुद्धा यांनी नाव घेतलं, म्हणजे पाच सहा लोक, अगदी वरुण सरदेसाई साहेबांचं नाव, आदित्य साहेबांचं नाव. विचार करा, हे काय म्हणतायत, आदित्य साहेबांना कशासाठी जबाबदाऱ्या दिल्या पाहिजेत? त्यांची नेमणूक, आदित्य साहेबांची नेमणूक ही स्वतः बाळासाहेब करून गेलेले आहेत, हे किशोर तिवारीने ठरवलेलं नाहीये. आणि ह्या व्यक्तींना म्हणजे मला मला खरं तर कधी कधी प्रश्न पडतो, ही माणसं ही जाणीवपूर्वक पेरली गेलेली आहेत का शिवसेनेमध्ये? ही माणसं जाणीवपूर्वक पेरली गेलेली आहेत का? जाणून बुजून ह्या माणसांना ठेवायचं असल्या डिबेटमध्ये, आणि जाणीवपूर्वक मीडियांकडनं याच व्यक्तींना बोलवलं जातं, कारण त्यांना माहिती आहे आपल्याला पूरक, आपल्याला साजेशा आणि समोरच्यालाही कुठेही गोंधळात न पडणार, म्हणजे समोरचे म्हणजे जे कोणी बगलबच्चे बोलवलेले असतात शिंदे गटातनं, अजित पवार गटातनं, भारतीय जनता पक्षातनं, या बगलबच्चांना कुठेही त्रास झाला नाही पाहिजे. कारण आमच्यासारखे प्रवक्ते जर बोलवले, सुषमाताईंसारखे प्रवक्ते जर बोलवले किंवा किशोरीताई पेडणेकरांसारखे प्रवक्ते जर बोलवले तर हे धू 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 धुतात आणि आम्ही धुण्यामध्ये कुठलीही कसरत सोडत नाही. आम्ही धुण्यामध्ये कुठलीही कसरत सोडत नाही. जो शिवसेनेच्या विरोधातली भूमिका मांडेल त्याची भूमिका त्याच्याच भाषेत परत परतवून लावली जाईल, यासाठी आम्ही सज्ज आहोत. आणि फक्त भूमिकाच नाही मांडत, ती भूमिका कशा प्रकारे बरोबर आहे हे सुद्धा आम्ही पटवून देत असतो. त्यासाठी आम्ही उदाहरणं ठेवत असतो, त्यासाठी आम्ही रेफरन्सेस ठेवत असतो. आमच्या भूमिकेला जर तुम्हाला काट मारायचा असेल तशा प्रकारचं पटवून द्या, सिद्ध करून दाखवा. आज म्हणतात एकवीस लाख रुपये विधानसभांसाठी, एकवीस लाख रुपये. मला खरंच नवल वाटतं, म्हणजे बोलायचंय म्हणून काहीही बोलायचं, इथपर्यंत ह्यांच्या भूमिका गेल्या. काय म्हणतायत, तिकीट विकले जात आहेत, हे पदमुक्त झाल्यावर कळालं. आता त्याच्या पुढे जाऊन मला काही मी काही त्यांच्या व्हिडिओज खालच्या कमेंट पाहिल्या, मी काही सर्वसामान्यांच्या कमेंट पाहिल्या. एक पहिलीच कमेंट मला फार भावली, मी त्यांचं नाव घेणार नाही त्या कमेंटवाल्यांचं. आज शिंदे गटां शिंदे गटातल्या नेत्यांकडे आलेली करोडोंची संपत्ती ही कुठून आलेली आहे? साधासा प्रश्न विचारलाय. यांनी घाम गाळून कमवलेला पैसा आहे तो. आज तुम्ही इकडे प्रश्न विचारता, आज तुम्ही सर्व, मला खरं तर सर्वसामान्यांना हा प्रश्न विचारायचा आहे. आज तुम्ही तुमच्या शहरांमध्ये, महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा असो, आपल्या शहरांमध्ये फिरताना एका गोष्टीचं फक्त निरीक्षण करायचं, शिवसेनेचे बॅनर आणि शिंदे गटाचे बॅनर यांच्यामध्ये सगळ्यात जास्त संख्या कुणाची असेल? मी तुम्हाला इथेच उत्तर सांगतो. जर दोनशे तीनशे बॅनर शिंदे गटाचे असतील तर एखादा सुद्धा बॅनर तिथे मशालीचा किंवा शिवसेनेचा नसतो. यासाठी सांगतो, हा जो काळा पैसा कमवलेला आहे ना, हा जो काळा, हे जे काळं धन कमवलेलं आहे ना, हे धन इथे कामाला येतंय. हा पैसा शिव शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी कधीही या काळ्या कृत्यांना समर्थन दिलेलं नाही. आज म्हणत होते ना काही नेते, आज म्हणत होते भाजपाशी जुळवून घ्या, या भाजपा बरोबर सामावून घ्या, नाही तर भाजपा आम्हाला काही जगू देणार नाही. तुम्हाला आठवत असतील लेटर बॉम्ब, काही ठाण्यातल्याच काही नेत्यांनी लेटर बॉम्ब टाकले होते, या भाजपाशी जुळवून घ्या साहेब, आमच्या घरी ईडी सीबीआयच्या धाडी पडतायत, आमच्या कार्यालयांवर धाडी पडतायत. जर तुम्ही काही केलेलं नाहीये तर मग ह्या धाडी सहन करून घ्यात ना. काय काढणार? तुमचं जर सारं स्वच्छ असेल तर काय काढणार? पण नाही नाही, जर काळा पैसा, वाम मार्गाने आलेला पैसा जर तुम्ही कमवला असाल आणि त्यासाठी तुम्ही विचार करत असाल की शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी या कमळीबरोबर जुळवून घ्यायचं, तर असं का करायचं? हा साधा माझा प्रश्न आहे तुम्हाला. शिवसैनिकांनो लक्षात घ्या, ह्या शिंदे गटाच्या नेत्यांकडे ही करोडोंची संपत्ती ही कुठून आलेली आहे? आज घामाच्या पैशातनं हे सारं काही उभं केलेलं नाहीये. हा प्रश्न तुम्ही देखील विचारा, कधीतरी हा प्रश्न विचारा. आज उभ्या महाराष्ट्राला फुकून खायची आणि विकून खायची इथपर्यंत वेळ यांनी आणून ठेवलेली आहे. उभा महाराष्ट्र विकून खात आहे, तुमच्या माझ्या डोळ्यात देखत उभा महाराष्ट्र विकून खात आहेत. अगदी तुम्ही सगळ्या सगळ्या बाजूने विचार करा. महाराष्ट्रामध्ये सध्या काय, आज मी काल परवामध्ये मुद्दा मांडला डान्स बारचा, शिवभोजन थाळी बंद पण डान्स बार मात्र चालू होणार. या गोष्टींचा कधी विचार करणार आहात? लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे टाकता यावे यासाठी डान्स बार सुरू करण्या इतपत जर ह्यांची मजल जात असेल तर तुम्ही आम्ही यांना सरकारमध्ये आणून काय कमावलात याचा काहीतरी विचार करा. हे किशोर तिवारींसारखे हे भामटे प्रवक्ते हे पोपट होते, हे शिंदे गटाचे पोपट होते. मला आजही त्याचा एक प्रसंग आठवतो. तो शहजाद पुनावाला म्हणून कोणतरी आहे, या भाजपाचा कोणीतरी प्रवक्ता शहजाद पुनावाला. तुम्हाला आठवत असेल, ज्या ज्या वेळेस मी विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस ज्या ज्या वेळेस मी मीडियावर गेलेलो आहे, जेव्हा जेव्हा म्हणजे हिंदी मीडियावर ज्या ज्या वेळेस गेलेलो आहे, जेव्हा जेव्हा हिंदी मीडियावर हा माझ्या समोर आला त्याची त्याच शब्दात ठासायची मी ते वचनच घेऊन गेलो होतो.
या शहजाद पुनावाल्याची मी चांगली ठासली होती प्रत्येक वेळी, पण काय झालं, आमच्या ठासलेल्या भूमिका यांच्या बुडाला झोंबून जातात, आमच्या ठासलेल्या भूमिका यांना सहन होत नाहीत. आणि मीडियावाल्याला तेच हवं असतं की जो ठासेल तो नको, जो गुळगुळू म्हणजे अगदी मुळमुळीत भूमिका मांडेल, पांचट भूमिका मांडेल शेंबडासारखी, अशी भूमिका मांडणारी माणसं ह्यांना पाहिजेत. मग हे सोडलेले पोपट जे आहेत, हे तिवारींसारखे सोडलेले पोपट, हे पोपट अशा भूमिका मांडतात प्रत्येकाशी, म्हणजे शिंदे टोळी असेल, अजित पवार गट असेल, यांच्याशी अगदी कसं मिळून मिसळून बोलायची कामं करायची. मग टीका कुणावर, सुषमाताई अंधारेंवर, टीका कुणावर, विनायक राऊत साहेबांवर, अरविंद सावंत साहेबांवर, मिलिंद नार्वेकरांवर, आदित्य साहेबांवर, वरुण सरदेसाईंवर आणि संजय राऊत साहेबांवर. आणि आज ज्या वेळेस या व्यक्तीने, या किशोर तिवारीने ज्यावेळेस उद्धव साहेबांच्या बाबतीत त्यांचं ज्यावेळेस एकेरी नाव पुकारलं ना, त्याच वेळेस हा माणूस इथे गेला शिवसैनिकांना. ही असली व्यक्तिमत्व शिवसेनेतून बाहेर काढण्यामध्ये थोडासा उशीरच झालाय असं मला वाटतं. ठीक आहे, जे काही आहे देर आहे लेकिन दुरुस्त आहे, पण जाणीवपूर्वक शिंदे गटाच्याही विरोधात भूमिका घेत आहेत, जाणीवपूर्वक भाजपाच्याही विरोधात भूमिका घेत आहेत, जाणीवपूर्वक एक संभ्रम तयार करत आहेत की ही व्यक्ती सध्या कुठेही नाही, ही व्यक्ती भाजपात जाणार नाही, ही व्यक्ती शिंदे गटात जाणार नाही. कारण त्यांचं आजचं स्टेटमेंट काय की हप्ते घेतात, एकनाथ शिंदे हप्ते घेतात, हे देखील त्यांचं स्टेटमेंट मला वाटतं पुढारी न्यूजवरच्या कुठल्या तरी मी वाहिनीवर मी त्यांचं ऐकलं. म्हणजे जाणीवपूर्वक असं दाखवायचं की मी शिंदे गटाचा नाही, मी अजित पवार गटाचा नाही, मी कमळीचाही नाही, त्यामुळे मी जे बोलतोय हे खरं आहे. आणि जाणीवपूर्वक एक डॅमेज करायचं, एक चारित्र्य हनन करायचं या व्यक्तिमत्वांचं. आजच्या घडीला मला तुम्ही सांगायचं शिवसैनिकांनो, अनेक जणांना तुम्हाला वाटत असेल की की काही भूमिका म्हणजे काही काही भूमिका ह्या प्रत्येक वेळी मांडणं हे गरजेचं नसतं असं आपल्याला वाटत असेल. आज तुम्ही मला सांगा, म्हणजे संजय राऊत साहेबांबद्दल मी बोलतोय, तुम्हाला वाटत असेल की ज्या वेळेस शंभर वेळा खोटं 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 मारून सांगितलं जातं, म्हणजे या विरोधकांकडे तुम्ही पाहिलं असाल, प्रत्येक विरोधक, प्रत्येक विरोधी पक्षातला आमदार किंवा एखादा ह्यांचा प्रवक्ता तुम्ही पाहिलं असाल फक्त संजय राऊत साहेबांचं नाव घेतोय. तुम्हाला ही गोष्ट कळते का शिवसैनिकांना? थोडासा बारीक विचार करा. या गोष्टीचा अर्थ मी तुम्हाला आज सांगतो, एकच व्यक्ती, फक्त एकच व्यक्ती आजच्या घडीला ह्या सगळ्या जमावड्याला, ह्या सगळ्या गोतावळ्याला, ह्या सगळ्या गद्दारांच्या ह्या सगळ्या समूहाला पुरून उरते. ही एक व्यक्ती संजय राऊत, ही एक व्यक्ती ह्या सगळ्यांना पुरून उरते. आज सगळ्यांना ठोकून काढायची जबाबदारी जर कोणी घेतली असेल तर संजय राऊत साहेबांनी. आज शिवसेनेच्या भूमिका अगदी कडक भाषेमध्ये आज तुम्ही सामनाच्या भूमिका पहा ना. सामना आजच्याही काळामध्ये, या शिवसेनेच्या पडझडीच्या काळामध्ये सामना एक हाती किल्ला लढतोय. मग सामना ऑनलाईन असेल, सामना डिजिटल असेल, अगदी सामनाची प्रिंट असेल, हे सगळे तुम्ही पहा. आज यांना ठोकून काढण्याची जबाबदारी राऊत ह्या एकमेव व्यक्तिमत्वाने घेतली आहे. आज त्यांना साथ देणं हे फार गरजेचं आहे शिवसैनिकांनो. आज शिवसेनेच्या भूमिका नाहीतर बाहेर जाणारच नाहीत. आज शिवसेनेत बोलणारी व्यक्तिमत्व तुम्ही मला सांगायची. विचार करा शिवसैनिकांनो, जाणीवपूर्वक ह्या सगळ्यांकडनं एक कलमी कार्यक्रम, संजय राऊत, संजय राऊत, संजय राऊत, संजय राऊत आज तुमचा बाप म्हणून तिथे बसलेला आहे आणि शिवसेनेच्या भूमिका अतिशय योग्य पोहोचवत आहेत. आपण आपल्या माणसाला साथ देणं हे फार गरजेचं आहे. ज्यावेळेस शंभर जण तुमच्या कानापाशी असे घोंगावून सांगतात त्यावेळेस तुम्हालाही कदाचित वाटेल, कदाचित काही बरोबर असू शकतं असं तुम्हाला वाटेल. लक्षात घ्या, हाच आहे सायकोलॉजी गेम, हाच आहे मानसशास्त्राचा गेम. शंभर वेळा एखाद्याच्या कानावर गुंग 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 करत सांगितलं तर एकशे एका वेळेस आपल्याला सुद्धा ते खरं वाटतं. शिवसैनिकांनो, पण आज शिवसेनेची भूमिका रेटून नेणारे शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते, शिवसेनेचे नेते मान्य संजय राऊत साहेब यांचा देखील मला अभिमान वाटतो. बघा शिवसैनिकांनो, हा काळ कसोटीचा आहे. ही असली पेरलेली माणसं ज्यांनी कधीही शिवसेनेची योग्य भूमिका मीडिया समोर ठेवलेलीच नाही, यांना योग्य वेळेस पक्षातून बाहेर करणं किंवा योग्य वेळेस यांना पदमुक्त करणं हे फार गरजेचं होतं आणि ते झालेलं आहे. हे योग्यच झालं, जे काही झालं ते योग्यच झालं. आणि राहिला प्रश्न राहिला प्रश्न आता ह्यांनी काय काय आरोप करण्याचा, तर लक्षात घ्या, बाहेर जाणाऱ्यांच्या भूमिका तुम्ही सर्वांनी पाहिल्या असाल. हिंदुत्वाचं सगळ्यात पहिलं कारण, विकासाचं सगळ्यात पहिलं कारण, त्यानंतर आम्हाला भेटायला मिळालं नाही, आम्ही दोन दोन दिवस थांबायचो. किती खोटं बोलावं ह्या व्यक्तींनी. यांना कित्येक वेळा कित्येक वेळा मातोश्रीवर मी स्वतः पाहायचो, यांना कित्येक वेळा साहेबांशी वैयक्तिक बोलताना मी पाहायचो. मग ही खोटी कारणं आपण का देता? जर तुमच्या बाबतीत खरंच एखादी गोष्ट घडली असेल, जर तुमच्या बाबतीत खरंच एखादी गोष्ट घडली असेल तर तुम्ही ती बोला. पण जी गोष्ट तुमच्या बाबतीत घडली नाही त्या गोष्टी बोलून आपण नेमकं काय साध्य करायचा प्रयत्न करताय? असो, या किशोर तिवारींना आमच्याकडनं मानाचा जय महाराष्ट्र शेवटचा. इथून पुढे जर शिवसेनेच्या बाबतीत कुठली वाकडी भूमिका आणि अशा घाणेरड्या आणि खालच्या शब्दात, एकेरी शब्दात जर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचा उल्लेख होत गेला तर मात्र किशोर तिवारी आमच्याकडनंही तशाच प्रकारचे शब्द येतील. तुर्तास इतकंच सांगतोय. शिवसैनिकांना आपण फार मोठ्या संख्येने जोडले गेलेले आहात. मी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करतोय, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करावं आणि बाजूची बेल आयकन दाबावी, जेणेकरून आपल्या शिवसेनेच्या भूमिका तुम्हा सर्वांपर्यंत आहे अशा रोज पोहोचवण्यासाठी या माध्यमाची आपल्याला मदत होत असते. या माध्यमाला आपण सर्वांनी मोठं करावं. बाजूचं तुमचं लाईकचं बटन देखील दाबा. तुम्ही फार मोठ्या संख्येने जोडले गेलेले आहात शिवसैनिकांनो. मला मला अभिमान वाटतो ज्या प्रकारे मी तुमच्या काही कमेंट्स घेतोय. प्रवीण म्हात्रेजी, आता शिंदे गटाचे भ्रष्टाचार बाहेर येत आहेत. अगदी अगदी प्रवीण म्हात्रेजी जर थांबावं, आता आपण शिंदे गटाच्या त्या सगळ्या one by one one by one एक सिरीज चालू करणार आहोत त्यांच्या भ्रष्टाचारांची. आणि त्यांच्या भ्रष्टाचारांचे ते नमुने कोण बाहेर काढतंय माहितीये? स्वतः मुख्यमंत्री कार्यालय काढतंय. आपण काहीच करत नाही आहोत, त्यांच्याकडनंच सगळं हे बाहेर येणार आहे. एकमेकांच्या कुरघोड्या आता आपल्याला बघायच्या आहेत. तुम्हा सर्वांचे मेसेजेस फार पटपट पटपट दिसत आहेत, त्यामुळे मला ते तितकेसे वाचता येत नाहीत, पण नक्कीच मी सर्व मेसेजेसला रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. असो, तुम्ही सर्वांनी Shivsena ek vaadal हे सबस्क्राईब ठेवलं असेल अशी अपेक्षा करतोय. आणि शशिकांत जाधव, आपण कीप गोईंग बेटा असं लिहिलेलं आहे. ज्यावेळेस आपण बेटा हा शब्द वापरलात, मला आपले खरंच मनापासून आभार मानायचे. शशिकांतजी जाधव, शशिकांत जाधव साहेब आपले मनापासून आभार मानायचे आहेत. बघा, आम्ही लढतोय शशिकांतजी. तुम्ही सारे ताहिर पठाण मला मला पाहतायत, मला अनेकांचे मेसेज, चंद्रकांतजी आहेत, राजीव पाटील जी, राजवीर पाटील असतील, राजधर, अनेक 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 मेसेजेस, शिवाजी गायकवाड जी असतील, तुम्हा सर्वांचे मी आभार मानतो. आपण एवढ्या शॉर्ट वेळेमध्ये आलेला आहात. पोहोचवा ही माहिती, पोहोचवा शिवसेनेच्या भूमिका, पोहोचवा इतरांपर्यंत पोहोचवा आणि या माध्यमाला देखील सर्वांनी इतर इतर शिवसैनिकांपर्यंत पोहोचवा. प्रत्येक शिवसैनिकाने दहा दहा शिवसैनिकांपर्यंत जरी हे माध्यम पोहोचवलं आणि अजूनही त्यांनी सबस्क्राईब ठेवलं नसेल तर हे माध्यम जाऊ द्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊ द्या, जेणेकरून शिवसेनेच्या कठोर भूमिका, थेट भूमिका आहे अशा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये या माध्यमाची आपल्याला मदत होत असते. Shivsena ek vaadal आपण सर्वांनी मिळून मोठं करावं आणि हे सोडून द्यावं हे किशोर तिवारींसारखे बगलबच्चे, यांचा घेऊ आपण योग्य वेळेस समाचार घेऊ. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो सर्वांनी काळजी घ्या. जय महाराष्ट्र.